आज प्रत्येक घरात उत्साहाचे वातावरण आहे, कारण आज लाडकी माहेरवाशीण म्हणजेच गौराई घरोघरी आली आहे. गौराई सोनियाच्या पावलाने घरात येतात. त्यांना आजच्या दिवशी भाजी भाकरीचा तर उद्याच्या दिवशी गोडाधोडाचा नैवेद्य दाखवला जातो. या नैवेद्याची परंपरा आपणा सर्वांना, पण महाराष्ट्रातल्या गौराईच्या नैवेद्याची एक वेगळी परंपरा आहे. कोकणातल्या काही गावात गौराईला मांसाहाराचा नैवेद्य दाखवला जातो. गौराई महालक्ष्मी, महाकाली या रूपातही पूजली जाते, त्यामुळे हा वेगळा नैवेद्य देवीला दाखवला जातो. या तीन दिवसात कोकणात गौराईला पहिल्या दिवशी पुरणपोळीचा किंवा गोडाधोडाचा नैवेद्य असतो, तर दुसऱ्या दिवशी म्हणजेच गौरी पूजनाच्या दिवशी देवीला कोंबडी वड्याचा नैवेद्य दाखवला जातो. कोकणात कोंबडी वडा हा प्रसिद्ध पदार्थ आहे, त्यामुळे इकडे देवीला हा नैवेद्य दाखवला जातो. त्यामध्ये पौराणिक गौरी या गणपती बाप्पाच्या बाजूला विराजमान होतात. काही ठिकाणी गंगा गौरी असते, तर काही ठिकाणी शंकरोबा आणि गौराई असतात. गौराईला नैवेद्य दाखवताना गणपती बाप्पांनाही दाखवला जाईल का असा प्रश्न पडला असेल, तर तसं नाही. कोंबडी वड्याचा नैवेद्य फक्त गौराईला दाखवला जातो. त्यासाठी गौराई आणि गणपतीच्या मध्ये एक पडदाही धरला जातो आणि ही प्रथा पूर्वापार चालत आलेली आहे, त्यामुळे लोक आजही ती पाळतात. मांसाहारी नैवेद्यात नक्की काय असतं? गौराईसाठी मटण, चिकन, खेकडे, मासे यांचा नैवेद्य दाखवला जातो. गौराईच्या पाहुणचारामध्ये कोणतीही कसर सोडली जात नाही. असे सांगितले जाते की पौराणिक कथेत गौराईचे शंकराबरोबर लग्न झाल्यानंतर ती जेव्हा पहिल्यांदा माहेरी जायला निघाली तेव्हा शंकराने तिच्या सोबतीला आपले भूतगण दिले. हे भूतगण तिच्या रक्षणासाठी दिलेले असतात. गौराई जेव्हा माहेरी आली तेव्हा तिच्या आईला आणि माहेरच्यांना खूप आनंद झाला. त्यांनी तिची पूजा केली, तिला गोडधोड खायला बनवलं, तिचा चांगला पाहुणचार केला. गौराई बरोबर आलेल्या भूतगणांना सर्वजण विसरले, पण गौराई विसरली नाही, कारण शंकराचे भूतगण असल्यामुळे त्यांना स्मशानात राहायची सवय आणि त्यांना मांस आवडत असे. त्यांची अडचण गौरी समजली आणि त्यांच्यासाठी मांसाची व्यवस्था तिने करायला लावली. त्यावेळी मांसाहार वर्ज्य असताना सुद्धा तळागाळातील आपल्या माणसांसाठी तिची कळकळ होती. तिच्या माणसांना मांस मिळाल्यानंतरच तिने भोजन ग्रहण केले. या प्रसंगाची आठवण ठेवून जेव्हा गौरी घरी येतात तेव्हा तिच्याबरोबर भूतगण आहेत असे गृहीत धरूनच त्यांच्यासाठी मटण केले जाते, कारण ते खुश झाले तरच गौरी आपल्यावर प्रसन्न होईल अशी एक भावना आहे. त्या दिवशी मटण करतात, पण त्याचा नैवेद्य देवीला दाखवला जात नाही, तर तिच्या सोबत असलेल्या भूतगणांना दाखवला जातो. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर माझी दापोली या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.